हे बघा आमचं बच्चू आता बॉटलने दूध पिते. तसं त्याला दूध आवडत नाही, कधी कधीच पितो, कधीतरी मनात असेल तर, नाही तर नाही. ते पण मला वाटतं हे निप्पल चावण्यासाठी तो तसा करतोय. आता तो जेव्हा झोपेल ना तेव्हा मला सगळं आवराय भेटेल, तोपर्यंत काही काम करता येणार नाही. रात्री तर एक एक वाजवतो झोपायला, आणि मग सकाळी असं कधी पण झोप येते, कधीही काहीही करायचं. पिल्लू, ए पिल्लू, आई बोल ना, आई बोल, आई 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 आई. कट्टी तुझ्याशी आई नाही बोलत ना तू, आई बोल, आई नाही येत ना तुला. बाबा बोल, बाबा बाबा बोल, बाबा बोल ना आता, बाबा बोल. हे असं टेंट बिंट उलटा वगैरे करून ठेवलं आहे. आता एकदा झोपला ना जास्त वेळ काही झोपणार नाही याची तर काय <laughs> खात्रीच आहे. अर्धा तास झोपला तरी मग पुष्कळ आहे, म्हणजे थोडंफार घरातलं काम करता येतं, नंतर का त्याला बघत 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 काम करता करता तसं पण पायात लुडबुडतच असतो. पिलू गावी जायचं आपण, गावी कधी जायचं? गावी गावी गेलं की मग छान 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 खेळ खेळायचं, मातीत खेळायचं हो ना. इकडे पण आवडतं त्याला मातीत खेळायला, पण इथे कुठे सोडणार. गावी गेलं की खेळू देत भरपूर. मग छान छान आपण व्हिडिओ बनवू गावी गेल्यावर, रील्स बनवू हो ना. आजीच्या गावी, आजीकडे. थांबा देते, हे घे पकड. अरे <laughs> आगाव झालाय तो. आता एक तासभर झोपला ना, तू टाकतोय कशाला, घे ना. झोपून उठला की मग आंघोळ घालते जरा त्याला. असं रात्रभर काय माहिती त्याला काय होतं असं, म्हणजे कंटिन्यू झोपतच नाही रात्री, असं नुसतं चिडचिड चिडचिड करत असतो.
आणि मग दुपारची त्याला अशी झोप आली की मग तो, आणि असं खाली नाही झोपणार तो, झुल्यात टाकायचं त्याला, असं हलवत बसायचं, झोका देत बसायचं, तेव्हा कुठे झोपेल. नाहीतर असं मांडीवर वगैरे घेऊन अंथरुणावर टाकून बिलकुल झोपणार नाही, असं झुल्यातच टाकावं लागतंय. हो ना. अजून किती पसारा पडलाय, काय काय पडलंय, सामान सामान नुसतं बाहेर काढत असतो. म्हटलं आता चला उरकून घेऊया, जरा झोपला असता ना. केव्हा झोपेल काय माहिती. हो ना. गाणं पण ऐकावं लागतं त्याला, एखादं देवाचं भजन वगैरे. <laughs> हो ना पिल्लू, कोणतं गाणं आवडतं? महादेवांचं आवडतं ना? महादेवांचं गाणं आवडतं ना तुला? महादेवांचं आवडतं गाणं कोणतं आवडतं? शिवतांडव स्तोत्र है ना? चल पिऊन घे ना तेवढंसं दूध, किती एवढं एवढंसं तर आहे, तरीसुद्धा तेवढं पण पिवत नाही त्याला, नखरे करतोय दूध प्यायला. कॅल्शियम कमी आहे, त्यामुळे ते त्याला ना असं अंगावर ना व्हाईट व्हाईट डाग उठलेत, त्याच्यासाठी डॉक्टरने औषध पण दिले आहे, पण त्याला सांगितलं कॅल्शियम कमी आहे. बघितलं, बॉटल फेकून दिली. आत्ता मी स्वच्छ धुवून गरम पाण्यातून धुवून काढले, हा असा खाली फेकून देणार. म्हणजे किती हायजेनिक करा याच्यासाठी, काय नाही उपयोग त्याचा. तर झोप आल्या रात्रीचं ना, झोपतच नाही तर काय करणार, अशी मग झोप आवरत नाही ह्या वेळेला. हो ना पिल्लू, झोपा झोपा, चला झोपा झोपा. मला माहिती आहे झोप आल्या माझ्या पिल्लूला, पण लवकर झोपेल तो मितांश कुठे, हो ना? एक तास तर लावेलच झोपायला. आता तर काही नाही, पहिले पहिले तर काय करायचं, एक एक तास लागायचं त्याला झोपवायला. मग झुल्यात टाका किंवा कसंही झोपवा, एक एक तास. आणि झोपायला फक्त दहा मिनटं, दहा मिनटात तो उठलाच. अख्ख्या दिवसभर ना असंच नुसतं चालत असतो, इकडून तिकडे, हे काढ ते काढ. आमचा ना झोपेपर्यंत असा पसारला पसाराच असतो नुसता.
ही खेळणी भरली तर भांडे काढेल, भांडे भर भरले आपलं भांडे भरून ठेवले तर काय ना काहीतरी वस्तू त्याच्या हाताला येईल, ते काढतच राहील. केस खूप जाम वाढलेत आमच्या पिल्लूचे, त्याचा कदाचित त्याला त्रास पण आता थंडीमधून काय नाही, पण गरमीमध्ये खूप त्रास होईल. काढायचे आहेत, जावळ काढलं नाही ना त्याचं. आता संडेला बघूया आमचा मामा येईल तेव्हा काढायचं आपलं साध्यातलं साध्यात एक आपलं विधी करून टाकायचा जावळचा, बस झालं. मग काय गरमीमध्ये टकलू करून टाकायचं. हो ना, हो ना. देवबाप्पांना मुलगी दिली असती तर मग काय झालं असतं, ठेवले असते केस, वाढू दिले असते. <laughs> खरं तर ना त्याच्या पायातले आता सध्या मी काढून ठेवले पायातले, कानातले पण एक निघाले म्हणून काढून ठेवले. आणि केस वाढल्यामुळे त्याला असं बाहेर नेलं ना ते जास्त करून बोलतात मुलगीच आहे. हो काय झालं, हे काय? विठ्ठल विठ्ठल करा, विठ्ठल विठ्ठल करा, विठ्ठल विठ्ठल करा करा, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय बाप्पा करा करा करा, जय बाप्पा जय बाप्पा करा. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. नाही करायचं, नाही करायचं. आई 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 कसं बोलतो तू? मला माहीत आहे आई नाही येत तुला बोलायला. काय येतं? मम्मा, मम्मा आणि बाबा, हे कसलं कॉम्बिनेशन? मम्मा आणि बाबा आहे ना. आई बोलायचं काय? आई. धागा नाही खायचा. काय बोलला? विठ्ठल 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 चाललंय काय? हम्म, असेच देव बाप्पा करायचं, सारखं सारखं करायचं. झोपा झोपा, लवकर झोपा, लवकर झोपा, लवकर झोपायचं नाही, नाही झोपायचं. दूध पण नाही पिलं, दुधाची बॉटल फेकून दिली. हा ना, हो ना. मग चला झोपा आता, झोपा. काय खातो, काय खातो? बोट खातो? चाव बघू, चाव, तुझं बोट चाव बघू, तुझं बोट चाव ना, चाव. <laughs> केवढा आवाज. असं नाही करायचं, असं नाही करायचं, नाही करायचं, असं असं नाही करायचं. शांत झोपायचं. दिवसभर कामच काय आहे आपल्याला, आहे ना? नाही नाही, आता झोपायची वेळ आहे ना.
ते गाणं म्हटलं ना महादेवांचं, आपलं स्त्रोत म्हटलं ना तांडव स्त्रोत, लगेच शांत बस. जटाटवी गलज्जलप्रवाह पावितस्थले गलेवलंब्य लंबिता भुजंगतुंगमालिकां. काय? जटाटवी गलज्जलप्रवा जटाटवी गलज्जलप्रवाह पावितस्थले गलेवलंब्य लंबिता भुजंगतुंगमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु न शिव शिवम्. जटाकटाह सभ्रमं भ्रमन्निलिम्पनिर्झरी विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि. धगद्धगद्धगज्ज्वलल्लाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिप्रतिक्षण मम. धराधरेन्द्रनन्दिनी विलासबन्धुबन्धुरस्फुरद्दिगन्तसन्तति प्रमोदमान मानसे. कृपाकटाक्षधोरणि निरुद्धदुर्धरापदि.